नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पारशिवनी जात आहे. HR मध्यम स्टेपला आवक आली 689 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6,900 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,125 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ जात आहे. S6 मध्यम स्टेपला आवक आलेली 350 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7,000 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 1553 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7,000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7,221 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7,100 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे. लोकल आवक आली 687 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7,050 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,185 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आली 16 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7,150 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7,150 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 525 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 6,950 रुपये, कमाल दर भेटला आहे 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7,025 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.